नमस्कार. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील संशयित वाल्मिक कराड शरण आला आहे. वाल्मिक कराडने व्हिडिओ जारी केला आणि त्यानंतर काही वेळातच तो पुण्याच्या सीआयडी कार्यालयात शरण आला. त्यानंतर आता सीआयडीने त्याची चौकशी सुरू केली आहे. तत्पूर्वी वाल्मिक कराडच्या आत्मसमर्पणावर राजकीय वर्तुळातून विविध प्रतिक्रिया समोर येत आहेत. त्यात आता एका नेत्याने बड्या मंत्र्याला वाचवणाऱ्या शक्तींनी सरेंडरचे आदेश दिलेत का, असा खोचक सवाल उपस्थित केला आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी वाल्मिक कराडच्या आत्मसमर्पणावर प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी विजय वडेट्टीवार यांनी पुरावे नष्ट केल्यावर वाल्मिक कराडने सरेंडर केलं असा सवाल उपस्थित केला आहे. तसेच खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर बावीस दिवस पोलीस सीआयडी वाल्मिक कराडला पकडू शकले नाही. इतकेच नाही तर आज सरेंडर होताना हा कराड स्वतःच्या गाडीतून येतो. महाराष्ट्र पोलीस आणि गृह खात्याचे याहून मोठे अपयश असू शकत नाही, अशी टीका वडेट्टीवार यांनी देवेंद्र फडणवीसांवर केली आहे. महायुती सरकार आणि मंत्रिमंडळातील मोठ्या मंत्र्यांविरोधात जनतेत वाढत असलेला रोष बघता अखेर त्याला वाचवण्यासाठी धडपड करणाऱ्या शक्तींनी सरेंडर करण्याचे आदेश दिले आहेत का? वाल्मिक कराडला इतके दिवस लपायला कोणी मदत केली? कोणाच्या संपर्कात होता तो? कोणाच्या सांगण्यावरून आज सरेंडर झाले? या सगळ्याचे सत्य समोर आले पाहिजे, असंही वडेट्टीवार यांनी यावेळी म्हटलं आहे. दरम्यान वाल्मिक कराडची हिंमत तर इतकी की सरेंडर होण्याआधी हा व्हिडिओ रिलीज करतो आणि स्वतःला क्लीन चिट देतो. यातून त्याच्या मागे खूप मोठी शक्ती असल्याचे स्पष्ट होत आहे. तसेच या प्रकरणी पोलिसांनी जे कर्तृत्व दाखवले आहे ते पाहता पोलीस सीआयडी निष्पक्ष चौकशी करू शकत नाही. त्यामुळे या प्रकरणाची संपूर्ण चौकशी उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी केली पाहिजे आणि ही चौकशी बीडच्या बाहेर झाली पाहिजे, म्हणजे कोणीही दबाव टाकणार नाही, अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी यावेळी केली आहे.